तिथं झाडात दिसली मला ती. मी तिच्या मागोमाग गेले. तिला कळलं मी येते. मग तीच माझ्याकडे आली आणि माझं नाव विचारलं. मी सांगितलं माझं नाव नलिनी म्हणून. मग तिने माझ्या रेनकोटचा टोप खाली केला आणि माझ्या केसांना हात लावला. अस्सा असं तुझ्या केसांना? महामाया निळावंती. पुढील भाग. निळावंतीचे वंशज. सेबियाना ओल्या खडकावरून उतरत सांगू लागली, खरं सांगू, शाळा शिकणारी पहिली पिढी आहे आमची. आदल्या पिढीत गावात कोणीच जायचं नाही. कोणाला आमच्या केसांचा निळा रंग दिसला तर लोक हडळ वेताळ समजून त्रास देतील, म्हणून आम्ही रात्री गावात जात नाही. रात्री केसाला निळा रंग येतो ना, म्हणून. म्हणून आम्ही उजेड असतानाच गावात जातो. माझं कॉलेज उजेडातच संपवून मी घरी येते, म्हणून त्रास नाही. आता दादा आणि बाकीचे लोक बाहेर जातात, दिवसभर गावात राहतात, कामधंदा करतात, रात्र व्हायच्या आत जंगलात परत येतात. तिचं मराठी आधी वाटलं तेवढं विचित्र नव्हतं. ती बऱ्याच दिवसांनी मराठी बोलते हे कळत होतं. तिच्या भाषेचं वळण द्राविडी असल्याचं काही काही शब्दांना ती वळवून बोलत होती. वाक्याचा शेवट उच्चारताना तामिळ आणि जापनीज भाषेसारखं स्वर लागत होता. आता विक्रमसमोर बोलताना शक्य तेवढी शुद्ध मराठी बोलायचा ती प्रयत्न करत होती. त्याच्याशी बोलताना तिच्या अंगावर शहारे निर्माण होत होते. तुझा भाऊ पण कॉलेजला आहे? विक्रमने चौकशीची दिशा बदलली. नाही, तो माझ्यापेक्षा मोठा आहे, 25 वर्षाचा. पण तो कॉलेजला नाही गेला कधीच. शाळा शिकला आहे 5वीपर्यंत. यादव. यादव काय? यादव त्याचं नाव, खरं यदू नाव त्याचं, पण आता त्याला सगळेच यादव बोलतात. विक्रमने स्वतःची ओळख करून दिली. माझं नाव विक्रम विभूते आणि मला विक्रमच बोलतात. विक्रम हसला, पण सेबियनला विक्रमचा विनोदी प्रयत्न कळला नाही. माझं घर बंगळुरूला आहे. ही माझी मुलगी नलू, नलिनी. नलूने हात हलवून सेबियनला हाय केले. माझे नाव नलिनी विक्रम विभूते, इयत्ता 5वी, तुकडी अ, संत बसवेश्वर विद्यालय, बेंगळूर. नलूने शाळेच्या पटावरचीच ओळख सांगितली. सेबियनने हसून तिच्या गालावर टिचकी मारली. हिची आऊ आई आई? सेबियनने प्रश्न विचारला.
नलू माझी रक्ताची मुलगी नाहीये. मी फक्त सांभाळतोय तिला. तिचे खरे आई वडील कोण हे मला माहीत नाही. विक्रमला नलूसमोर हे बोलताना त्याने मुद्दाम नलूकडे बघितले नाही. आपल्या बोलण्याचा नलूवर काय परिणाम होईल हे त्याला माहिती होतं, पण तिला स्वतःपासून दूर ठेवण्यासाठीच मुद्दाम त्याला हे बोलायचं होतं. गेल्या महिन्याभरात कधीच नलूसमोर विक्रम हा विषय काढत नाही. फक्त एकदा आनंद जेवताना गप्पा मारता मारता बोलून गेला होता. म्हटला, पप्पा, नलू पण आता तुम्हाला पप्पा म्हणते, पण कधीतरी जर तिचे खरी मम्मी पप्पा आले तर? मग तिचे तर दोन दोन पप्पा होतील. मग ती तुम्हाला पप्पा म्हणेल का? की काका नाही तर मामा म्हणेल? विक्रमने मस्करी करत वेळ मारून नेली होती. तिला जे पाहिजे ते बोलेल, तुला जे पाहिजे ते तू बोल. असंही मी म्हातारा झाल्यावर तू मला पप्पा थोडेच म्हणणार आहेस. तुम्ही म्हातारे झाल्यावर पप्पाच म्हणेल की मी, अजून काय म्हणणार आहे? पण नाही वाटत मी म्हातारा झालो की मला म्हणशील, अय म्हाताऱ्या इथं बस, ए म्हाताऱ्या जा तिकडे. आनंद हसू लागला. काही पण पप्पा. अचानक विक्रमला सर्व कथाक्रम झरझर डोळ्यासमोरून गेला. वाट फुटेल तिकडे पळणारी विचारमालिका संपली. आताही आनंदाची आठवण फडफडत मेंदूत शिरली आणि त्याच्या मृतदेहाची नीट देखभाल झाली की नाही हे पाहायला खाली गावात जायचं हे विक्रमला आठवलं. विक्रम त्या वनकन्येच्या सेबियानाच्या मागे मंत्रमुग्ध होऊन चालत एका ओसाड माचीवर आला. सेबियन थांबली. विक्रम आणि त्याच्या मागून चालणाऱ्या नलूचं नखशिखांत निरीक्षण करू लागली. काय विश्वास होता तिला विक्रमबद्दल. सेबियानाने तिच्या राहण्याच्या गुप्त जागेबद्दल कोणालाही सांगू नका अशी विनंती देखील केली नाही. विक्रमला त्याचंच आश्चर्य वाटलं होतं. सेबियानाने त्याच्यावर विश्वास टाकला होता. तिने नक्की काय विचार करून सर्व एवढं मोकळेपणाने सांगितलं हेही विक्रमला कळलं नाही. त्या ओसाड मोकळ्या माचीच्या काठ्यावर उभं राहून ती बोलत होती तेव्हा तिचे केस उन्हात देखील क्षणभरासाठी निळसर रंगात चमकले. निळावंतीचं दर्शन घ्यायचं ना तुम्हाला? मी मदत करीन. हो चालेल. कधी येऊ आता मी? विक्रमला योग्य वेळ माहिती करून घ्यायची होती. मावळतीचा वेळ बघून या. मोक्कीजवळ म्हणजे त्या धबधब्याजवळ कडुलिंबाच्या झाडाची शेकोटी पेटवून विझवा. वासानं मला कळेल कुठे भेटायला यायचं ते. मी तुमची माझ्या मावशीची ओळख करून देईल. यादव दर्शन करून देईल तुम्हाला निळावंतीचं. विक्रमला आपलं उद्दिष्ट टप्प्यात दिसू लागलं. पण तुमच्याकडे निळावंतीची मूर्ती आहे की निळावंती म्हणजे कोण?
विक्रमच्या अपूर्ण प्रश्नांवर सेबियाना केवळ हसली. तिला खालच्या ओठांच्या डावीकडे पुन्हा खळी पडली. कानावरच्या सदाफुलीला हात लावत ती चालू लागली होती. तिने डोंगर उतरायला सुरुवात केली. उंबराच्या वनातून उतारावरच्या झाडीत दिसेनाशी झाली. मागे एकदाही न वळता शेवटपर्यंत तिचा हात आपल्या सदाफुलीवरच होता. विक्रम पाठमोऱ्या सेबियानाला जंगलात गायब होताना पाहत राहिला. निळावंतीपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग वनकन्या सेबी. हे सर्व अचंबित करणारं होतं. खरं पाहता सेबियन स्वतःच निळावंती असेल हा संशय विक्रमच्या मनात बाळगत होता. त्याच्या मनातून सेबियानाचं चित्र जाईना. तिने त्याच्या मानेवर हात ठेवून विक्रमची धडधड जाणून घ्यायचा प्रयत्न केला होता. ती नक्की काय करू पाहत होती समजलं नव्हतं. विक्रमने बिंदू जोडून पाहिले. निळावंतीला अवगत असणारी पशुपक्ष्यांची भाषा पण अशीच काहीशी असली पाहिजे. पण त्यासोबतच ती एक सर्वसामान्य कॉलेजला जाणारी विद्यार्थी देखील होती. जेनेटिक थेअरीचा अभ्यास असलेली हुशार मुलगी, सर्वसामान्य मुलींसारखी. तिच्या कुटुंबात जेनेटिक म्युटेशनचा, निळ्या रंगात चमकणाऱ्या केसांचा आजार आहे असं स्पष्ट सांगितलं होतं तिने. तिच्या सर्व परिवारांचे निळ्या रंगात चमकणारे केस बारीक पाहिले तर कोणाच्याही नजरेत येतील असेच होते. असे लोक मानवी वस्तीत राहणं धोक्याचं होतं. विक्रमने तिन्ही डोंगर पुन्हा चढत नलूला पाठकुळी घेतलं. पण डोक्यात सेबियाना आणि तिच्या गुहेचा विचार चालला. त्या गुहेत खरोखरच निळावंतीचा वास आहे का यावर विश्वास बसणं देखील अवघड होतं. निळावंती दर्शन देणार म्हणजे नक्की काय होणार? निळावंती ही हाडामासाची बाई असेल का, की फक्त एखादी अचेत मूर्ती? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर निळावंती तिथं खरोखर अस्तित्वात असेल तर ह्या षोडशेने अचानक माझ्यासारख्या अनोळखी माणसाला तिच्या पत्त्याबद्दल का सांगितलं? की त्या गुप्त गुहेचा पत्ता लागलेला विक्रम निळावंतीच्या शोधात पुन्हा त्या गुहेकडे जाणार आणि तेव्हाच गुहेत नेऊन आमचे लोक त्याचा खून करणार? हजार शक्यता. डोंगर उतरता उतरता विक्रमने नलूला विचारलं, नलू, मी यायच्या आधी ती ताई काय बोलली तुला? नलूने उत्तर दिलं, तिथं झाडात दिसली मला ती. मी तिच्या मागोमाग गेले. तिला कळलं मी येते. मग तीच माझ्याकडे आली आणि माझं नाव विचारलं. मी सांगितलं माझं नाव नलिनी म्हणून. मग तिने माझ्या रेनकोटचा टोप खाली केला आणि माझ्या केसांना हात लावला. अस्सा.
असं? तुझ्या केसांना? हात लावून काय केलं? हात फिरवला नुसता, अजून बाकी काही नाही केलं. विक्रमने नलूच्या रेनकोटचा टोप खाली केला. डोकं उघडं करून आश्चर्याने तिच्या केसावरून हात फिरवून पाहिलं. तिच्या केसांचा रंग तपासला. नलूच्या केसांचा रंग काळाभोर, सामान्य भारतीयांच्या केसांना उजेडात जी भुरकट चमक येते तशीच होती. नलूच्या केसांना नैसर्गिक रंग सोडून विशेष नव्हतंच. नलूचे केस दिवसाही काळेच दिसायचे, रात्रीही काळेच दिसत. नलू विक्रमसोबत राहायला आली फक्त 8 दिवसापासून. तेव्हापासून नलूच्या केसाबद्दल विशेष वेगळं काही जाणवलं देखील नव्हतंच. विक्रमने नलूला पुन्हा पाठकुळी बसवलं. डोंगर उतरू लागला. पाठीवर बसलेली नलू आता विक्रमच्या किंचित कुरळ्या केसांमधून उगाच हात फिरवू लागली. विक्रमच्या डोक्यात काय असेल याचा अंदाज लावू लागली. विक्रमचं डोकं लहानपणी ऐकलेल्या गोष्टींना पुन्हा डोक्यात खेळवायला लागला. निळ्या केसांची लोकं, निळावंती डाकिनीचे डोंगरात राहणारे वंशज. निळावंतीचं निळं गणगोत, निळ्या डाकिनीचं निळी पोत. गाण्यातलं गणगोत हेच असावं का? महामाया निळावंती. विक्रमच्या विचारानुसार खरंच निळावंतीचे गणगोत हेच असेल का? हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.